नमस्कार, मी ऐश्वर्या भालेराव, vajradhari NEWS मध्ये आपले स्वागत.
वंचित बहुजन आघाडीच्या सत्ता संपादन मेळाव्यात गोपीचंद पडळकरांना माजी आमदार भदेंची खासदारकीची ऑफर. सांगली येथे prakash aambedkarांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या सत्ता संपादन मेळाव्यात भारिप बहुजन महासंघाचे माजी आमदार हरिदास भदे यांनी गोपीचंद पडळकरांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने थेट खासदारकी लढवण्याचे आवाहन केले आहे.
मी या ठिकाणच्या gopichand padalkarांना सांगू इच्छितो की काल तुम्ही राष्ट्रवादीच्या शरद पवारांच्या विरोधात बोलत होते, आता तुम्ही या ठिकाणी भाजपच्या विरोधात बोलता. मी तुम्हाला आवाज देऊन सांगणार आहे, तुम्हाला राष्ट्रवादी या ठिकाणी पुढे जाऊ देणार नाही, काँग्रेसही पुढे जाऊ देणार नाही, तुम्हाला भाजप सुद्धा या ठिकाणी सत्तेत जाऊ देणार नाही. मी तुम्हाला स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, तुम्हाला सत्तेत ही माणसं जाऊ देणार नाहीत. तुम्हाला जर सत्तेत जायचं असेल तर वंचित बहुजन आघाडी शिवाय आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर शिवाय दुसरा तिसरा पर्याय नाही. या आमच्या सोबत, आम्ही आपल्याला सत्ता द्यायला तयार आहोत. फुल थापावर आपण या ठिकाणी बळी पडू नका.
यावेळी बोलताना माजी आमदार भदे gopichand padalkarांना उद्देशून म्हणाले, तुम्ही राष्ट्रवादीच्या विरोधात बोलत होता, आज भाजपाच्या विरोधात बोलता. तुम्हाला काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा भाजपा सत्तेत येऊ देणार नाही. तुम्ही आमच्याबरोबर वंचित बहुजन आघाडीत या, आम्ही तुम्हाला सत्तेत घालवतो, असे म्हणत पडळकरांना वंचित बहुजन आघाडीकडून खासदारकी लढवण्याचे जाहीर आवाहन माजी आमदार भदे यांनी केले.
निर्भीड आणि निष्पक्ष बातम्यांसाठी पाहत रहा vajradhari NEWS. धन्यवाद.